तर नमस्कार मंडळी, सायंकाळचे 5 वाजलेत आणि आता आपण आहोत पुण्यातील महात्मा फुले मंडई येथे.
हे नाव ऐकल्यावर तुम्हाला वेगळं काही सांगायची गरजच नाही, पण आम्ही तुम्हाला हे व्हिज्युअल्स दाखवू या म्युझिक बरोबर.
सगळ्या भाज्या अर्धा किलो 30, सगळ्या भाज्या अर्धा किलो 30.
मी महात्मा फुले मंडईमध्ये 86पासून व्यवहार करत आहे मिरचीचे. आम्ही मार्केट यार्डमधून मिरची खरेदी करतो आणि इथं किरकोळ रिटेलमध्ये योग्य दराने गिरायकांना पोहोच करतो.
पुणे हे नाव घेतलं की गर्दी, ट्राफिक, लोकांची होणारी गडबड हे सगळं ऐकायला येतंच, पण यामागे काही अशा गोष्टी आहेत ते तुमचं मन प्रसन्न करून टाकतात.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मेरे मौला मोरया.
हे लंबोदर गजमुख मेरे मोरया, मेरे मालिक मौला मेरे मोरया.
कैसे तेरे गुण को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं.
कैसे तेरे गुण को गाऊं, तुझ बिन अब तो रह नहीं पाऊं.
रूप सलोना दिखला मेरे मोरया मोरया, हे लंबोदर गजमुख मेरे मोरया.